महिना शुभ योगांचा, अडथळ्यामधून यशाचा. झंकार बीटवर चाललेलं आयुष्य कधीतरी अचानकपणे स्लो मोशनमध्ये येतं, पण आयुष्याची खरी मजा यातच आहे. या संकट काळात देखील आपण स्टाईलने हसून संकटाला सामोरं जातो. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना नेमका तसाच आहे. आव्हानं राहणार आहेत, मात्र त्यातून तुम्ही योग्य पद्धतीने बाहेर पडणार आहात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी अभ्यासकांचं, साधकांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे हे आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांसाठी महिना अत्यंत विशेष म्हणता येईल. लाभस्थानात आलेले भाग्येश, सप्तमात झालेला रुचक राजयोग असे अनेक शुभयोग तुमच्यासाठी आहेत. मग राशीवर दृष्टी टाकणाऱ्या मंगळदेवांमुळे कदाचित तुमचं आपल्या रागावर नियंत्रण राहणार नाही, मात्र तुमचं व्यक्तिमत्व प्रबळ असल्यामुळे तुम्ही शांतपणे स्वतःला प्रश्नातून बाजूला काढून घ्याल. वृषभ रास म्हणजे स्थिरता, संयम आणि प्रचंड परिश्रम होय. हा संयम बाळगत तुम्ही शांतपणे वाटचाल करणार आहात. तुमचं हृदय मऊ आहे, पण तेवढंच तुमचे निर्णय दगडासारखे मजबूत असतात. तुम्ही जे ठरवता ते बदलत नाही. अर्थात आपण नेहमी सांगतो की परिश्रमाला पर्याय नाही, परंतु वृषभ रास ही परिश्रमानेच यश मिळवते, जे तुम्ही या महिन्यात आपल्या व्यक्तिमत्वाद्वारे मिळवणार आहात. या महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व शांत आणि आकर्षक राहील, इतकं की लोकांना तुम्ही चुंबकासारखं खेचाल, कारण तुमचे राशीस्वामी शुक्रदेव स्वतः त्रिकोण स्थानात विराजमान आहे. त्यामुळे तुमच्यासाठी अनेक बाबी सकारात्मक घडणार आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुटुंबात थोडासा तणाव निर्माण होईल, परंतु थोडक्याच वेळात तो मिटणार देखील आहे. धनप्राप्ती भरपूर होणार आहे आणि सोबतच खर्च देखील तेवढाच होणार आहे. या काळात तुम्ही आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवायला हवं, नाहीतर एखादा छोटासा ड्रामा घरात तयार होऊ शकतो, हे लक्षात घ्या.
पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्हाला परिश्रमाने, प्रवासाने यश मिळणार आहे, कारण तुमच्या परिश्रम स्थानात गुरुदेव आलेले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे आहेत. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. त्यातील काही प्रवास हे अनपेक्षित असतील. त्यातून तुम्हाला नवीन ज्ञान प्राप्त होईल किंवा तुमचा अनुभव समृद्ध होईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तु, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वास्तूमध्ये तुम्हाला थोडंसं प्रसन्न वाटेल. मागच्याच महिन्यात काही जातकांनी घराचं थोडं नूतनीकरण देखील करून घेतलेलं आहे. वाहन खरेदीची शक्यता निर्माण होत आहे. आईच्या आरोग्याची तुम्हाला बऱ्यापैकी काळजी घ्यावी लागणार आहे. विशेषतः या महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात त्यांना काही त्रास होऊ शकतो, म्हणून आईच्या आरोग्याची काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रेम, विवाह या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांसाठी काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स, इंजिनिअरिंग किंवा कला क्षेत्रात असाल तर भरभरून यश प्राप्त होईल. आता केलेला अभ्यास दीर्घकाळ लक्षात राहील. संततीच्या यशाने तुम्ही आनंदित व्हाल, त्यामुळे त्यांना प्रोत्साहन द्यायला विसरू नका. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह ठरण्याचे योग आहेत, किंबहुना विवाह घडून येण्याचे देखील योग आहेत. त्यात प्रेमविवाहाचे विशेष योग प्रबळ झालेले आहे. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या सप्तम स्थानात मंगळ आणि बुध हे दोन्ही ग्रह विराजमान आहेत. प्रबळ असणारे व रुचक राजयोग बनवणारे मंगळदेव आणि शत्रू राशीतील बुधदेव अशी ग्रहस्थिती निर्माण झालेली आहे. परिणामी जोडीदाराच्या एखाद्या वाक्यामुळे घरात एखादं वादळ निर्माण होतं आणि नंतर ते वादळ निघून देखील जातं. पुन्हा शांतता निर्माण होते. म्हणून तुम्ही आणि तुमच्या जोडीदाराने काहीही बोलण्यापूर्वी थोडा विचार केलेला अधिक योग्य राहील. जोडीदाराला एखादं सरप्राईज द्या, प्रेम फुलून येईल ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता तुमच्या षष्ठ स्थानात चतुर्थेश आलेले आहेत. दोन तारखेला तुमचे राशी स्वामी देखील षष्ठ स्थानात येणार आहे. विशेष बाब म्हणजे बुध ग्रह वक्री होऊन पुन्हा तुमच्या षष्ठ स्थानात येणार आहे. या काळात तुम्हाला पोटाशी संबंधित काही त्रास होऊ शकतो. अपचन किंवा ॲसिडिटीसारखे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. कर्ज घेताना सावधगिरी बाळगा, योग्य विचारपूर्वक निर्णय घ्या. शत्रूंमुळे, स्पर्धकांमुळे कदाचित तुम्हाला राग येईल, परंतु त्यांना इग्नोर करून तुम्ही पुढे जा हा सल्ला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृषभ जातक नोकरी करीत आहेत त्यांच्यासाठी महिना लाभदायक म्हणता येईल. काही जातकांना या काळात पदोन्नतीची संधी मिळू शकते. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेऊ शकतात. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता अगोदरच्या काळात असं म्हटलं जायचं की ग्राहक हा राजा असतो. ही बाब लक्षात घ्या. आपल्या ग्राहकांविषयी तुमच्या मनात सन्मान असेल तर प्रगती निश्चितच होते. सर्व्हिस सेक्टरमधील जातकांना या काळात नवीन कामं मिळतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने महिना लाभाचा, यशाचा म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्ही आपल्या पिकांची योग्य ती काळजी घ्या. हवामानामुळे, पावसामुळे थोडीशी अडचण निर्माण होऊ शकते, मात्र कठीण परिस्थितीतून मार्ग नक्कीच निघेल. परिश्रमाच्या झाडाला फळ लागल्याशिवाय राहणार नाही. ज्येष्ठ नागरिकांनी या काळात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्यायला हवी. कुटुंबाकडून तुम्हाला प्रेम मिळेल, आदर देखील मिळेल. त्यामुळे साहजिकच या काळात तुम्ही अत्यंत आनंदात राहणार आहात. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या सप्तम स्थानात मंगळदेवांनी रुचक राजयोग निर्माण केला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. लाभस्थानात शनिदेव विराजमान आहे, जे तुमच्यासाठी राजयोगकारक मानले जातात. राहू ग्रह तुमच्या दशम स्थानात विराजमान आहे. राहू दसमे दुनिया बसमे असं म्हटलं जातं. तुमचे राशीस्वामी सुरुवातीला पंचम या त्रिकोण स्थानात आणि त्यानंतर ते आपल्या मूळ त्रिकोण राशीत जाणार आहे. तसंच उच्चीचे असलेले गुरुदेव तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे. हे अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्तव्य करताना अडथळे येतातच. एक बाब लक्षात ठेवा, महाभारतात अर्जुनासमोर रणभूमीचं संकट होतं, पण त्याला श्रीकृष्णांनी उपदेश केला, कर्म कर, फळाची चिंता करू नको. त्यानुसार या काळात तुम्ही फक्त आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित ठेवा, परिणाम आपोआप चांगले येतील. वृषभ राशीसाठी आपण एक छान व्हिडिओ केला होता की वृषभ राशीसाठी भगवद्गीतेतील मार्गदर्शन, तो तुम्ही पाहिलाच असेल. त्याबद्दल तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता गेले अनेक दिवस ज्या कार्यासाठी तुम्ही परिश्रम करीत होता असा नफा किंवा बोनस अचानकपणे तुम्हाला प्राप्त होईल.
जुन्या इच्छा पूर्ण होतील, कारण तुमच्या लाभस्थानात शनिदेव विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ द्यायला बाध्य असतो. शनिदेव तर तुमच्यासाठी राजयोगकारक आहे, त्यामुळे ते तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ प्रदान करणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचे खर्च वाढणार आहे, परंतु ते आवश्यक असतील. या काळात तुम्हाला परदेशगमनाची संधी प्राप्त होईल, मात्र परदेशातील भारतीय जातकांनी आपल्या मातृभूमीकडे लक्ष द्यावं. गाव आणि आपल्या देशाशी नातं समृद्ध करावं. वृषभ राशीच्या जातकांसाठी एकच मंत्र आहे, थोडं हसा, थोडं झुंजा, थोडं स्वप्न पहा, पण जास्त करून दाखवा, कारण शेवटी पिक्चर अभी बाकी है. दररोज एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते, म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस. हे निसर्गाचं चक्र जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही ताणतणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने वृषभ राशीसाठी या महिन्यातील आठ, सतरा आणि सत्तावीस हे दिवस शुभ तर सहा, चौदा आणि चोवीस हे तणावाचे, संघर्षाचे राहतील. हे लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहे. अंकशास्त्रानुसार आठ हा शनिदेवांचा अंक आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसाती ढय्या असेल किंवा शनिदेवाची महादशा अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा. तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहेत त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी. म्हणून मी राशीनुसार शनिदेवांचे आठ मंत्र देत आहे. वृषभ राशीच्या दृष्टीने सांगायचं झाल्यास ओम सूरलोक विहारिणे नमः, ओम सुखासनोपविष्टाय नमः, ओम सुंदराय नमः, ओम घनाय नमः, ओम घनरूपाय नमः, ओम घनाभरणधारिणे नमः, ओम घनसार विलेपाय नमः, ओम खद्योताय नमः. हे आठ मंत्र आठ आठ वेळा म्हणावे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.